जयसिंगपूर प्रतिनिधी. येथील कापड व रेडिमेड व्यापारी असोसिएशनच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून शालेय विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धा दी मर्चंट असोसिएशन सभागृहात संपन्न झाल्या. सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, पोलीस निरीक्षक श्री सत्यवान हाके, माजी अध्यक्ष श्री घनश्याम मानधना, गीता परिवारच्या प्रमिला माहेश्वरी, उद्योजक कुशल बियाणी यांच्या हस्ते झाले. या स्पर्धेत दोनशेहून अधिक बालचमूंनी सहभाग घेतला. यानंतर सायंकाळी वक्तृत्व स्पर्धेत मोठ्या गटात ऋतुजा हजारे, दीक्षा वाघमारे, तनिष्का हत्तळगे, अनुष्का मदने, लहान गटात शरण्या जाधव, प्रयाग भाट, अनुष्का पाटील, स्वराज्य शिंदे, तर शिवगर्जना या स्पर्धेत वीरा पाटील, अनघा रजपूत, अभिज्ञान मोरे, अन्वी जगदाळे या यांनी अनुक्रमे विजेत्यांना बक्षीस दिले. कापड असोसिएशनच्या वतीने देण्यात आले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.